नमस्कार, NDN Nanded news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
नमस्कार, मी डॉक्टर सानवी जेठवानी. आज 14 एप्रिल म्हणजेच भारताचे संविधानाचे शिल्पकार व बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सर्व बांधवांना मी खूप खूप शुभेच्छा देते. खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या भारतामध्ये लोकशाहीचे घटनेचे शिल्पकार ठरले आणि येत्या काही दिवसातच भारतामध्ये लोकशाहीचा उत्सव अर्थातच इलेक्शन्स येणार आहेत. त्याचाच एक पाया मजबूत करण्यासाठी त्यांना खरी आपल्याला आदरांजली आणि पुष्पांजली अर्पण करायची असेल तर या लोकशाहीला मजबूत करण्यासाठी आपण सर्वांनी मतदाता म्हणून पुढे यायला पाहिजे आणि या बाबासाहेबांच्या विचारांचं अनुसरण करून पुढचं आयुष्य कसं जगता येईल यासाठी सुद्धा आपण सर्वांनी विचार करायला पाहिजे. युवकांचे प्रेरणास्थान ठरलेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अनेक डिग्र्या प्राप्त केला, तर अभ्यासांचा कल आजच्या विद्यार्थ्यांमध्ये कसं वाढवता येईल हे देखील त्यांच्या जयंतीला पुष्पांजली अर्पण म्हणून आपण प्रण घेतलं पाहिजे. या सर्वांसोबत येत्या काही दिवसामध्ये जे काही इलेक्शन्स येणार आहेत त्यामध्ये आपण सर्वांनी लोकशाहीचा पाया मजबूत करण्यासाठी मतदाता म्हणून पुढे यावं, प्रेरित करावं आणि मतदाता जागृतीसाठी काम करावं, हीच खरी आजच्या जयंतीनिमित्त आपल्याला शुभेच्छा देते, विनंती करते. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना 14 एप्रिल निमित्त खूप खूप शुभेच्छा देते व डॉक्टर भीमराव आंबेडकर साहेब यांना चरणी अभिवादन करते.